सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराडचा फास आता आणखीनच आवळू शकतो, कारण या घटनेचे डिजिटल पुरावे आता कोर्टात सादर करण्यात आलेत. या प्रकरणात हे डिजिटल पुरावे हे गेम चेंजर ठरू शकतात. यामध्ये कराडने आवादा पवनचक्की संदर्भात केलेले फोन कॉल्स तसेच हत्येच्या कटाशी संबंधित असलेल्या ऑडिओ क्लिप्स आणि व्हिडिओ क्लिप्स या आता कोर्टात सादर करण्यात आलेत. या डिजिटल पुराव्यांच्या प्रती सादर झाल्यामुळे फक्त कराडच नाही तर त्याचे बाकी साथीदार विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि यांच्यासह बाकी आरोपी यांचा या गुन्ह्यातला सहभाग हा स्पष्ट व्हायला मोठी मदत मिळणार आहे. या सुनावणीच्या वेळी कोर्टात दुसऱ्या क्रमांकाचा आरोपी विष्णू चाटेला लातूरच्या कारागृहातून बीडच्या कारागृहात हलवण्याच्या मागणीवरही दोन्ही बाजूंनी युक्तिवाद झाला. जिल्हा कारागृहात सध्या क्षमतेपेक्षा जास्त कैदी असल्यानं विष्णू चाटेला बीडच्या कारागृहात आणण्यावर कारागृह प्रशासनाने हरकत नोंदवली आहे. तर विष्णू चाटेने या मागणीचा याआधीच कोर्टाला दिलेला अर्ज रद्द केल्याने तोच निर्णय अंतिम समजला जावा असा मुद्दा सरकारी पक्षाने उपस्थित केला. खटला सुरू असल्याने विष्णू चाटेला सतत लातूरवरनं कोर्टासमोर हजर करणं कठीण असून आणि व्हीसीद्वारेही टेक्निकल अडचणी येत असल्याचा मुद्दा हा बचाव पक्षाने समोर ठेवला होता. काही दिवसांपूर्वी दुसऱ्या क्रमांकाचा आरोपी विष्णू चाटे याने आपल्याला बीडच्या कारागृहात ठेवावं अशी मागणी कोर्टाकडे केली होती आणि त्यावरून हा युक्तिवाद करण्यात आला. याआधी आरोपीच्या वकिलांकडून सातत्याने लॅपटॉपमधल्या पुराव्यांची मागणी केली जात होती. यावर लॅपटॉप डेटा रिकव्हर करण्यासाठी फॉरेन्सिककडे आणि तो आल्याशिवाय आम्हाला देता येणार नाही असं तपास अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं होतं. यावर कोर्टाने पुढच्या सुनावणीत अगोदर हे पुरावे देण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार आता सरकारी पक्षाने पुरावे असलेला लॅपटॉप आणि त्याचा फॉरेन्सिक लॅबकडून आलेला रिपोर्ट हा कोर्टाकडे सादर केलाय. हे डिजिटल पुरावे आता कोर्टात सादर केल्यामुळे आरोपींच्या अडचणींमध्ये आणखीनच वाढ होणार आहे. या प्रकरणात आरोपींवर चार्ज फ्रेम याआधीच झालेले आहेत. आता या प्रकरणी पुढची सुनावणी एकवीस फेब्रुवारीला पार पडणार आहे. या पुराव्यांमुळे आरोपींचा जेलमधला मुक्काम हा लांबणार असून आता सगळ्याच आरोपींच्या अडचणी यामुळे वाढणार असल्याची चिन्ह आहेत. या प्रकरणावर एकंदरीतच तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.